शिपूरमध्ये राष्ट्रवादीच्या प्रचार समारंभास प्रचंड जनसमुदाय. जिल्हा परिषद उमेदवार सौ स्नेहल मोरे यांनी केले भावनिक आवाहन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवारांचा प्रचार समारंभ हनुमान मंदिर येथे तुफान गर्दीमध्ये करण्यात आला. यावेळी भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती निदर्शनास आली. पाहूया यावेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून एक आनंद उत्साह आहे. एरंडोली मतदारसंघात पहिल्यांदाच आपल्याला लाल दिव्याची गाडी येणार आहे, हनुमान चरणी सांगतो. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितले की माझ्या गावात अन्याय झाला, मला उमेदवारी का मिळाली नाही. त्या उमेदवारी मागत असताना मला बी बी जे पी त्या ही अशी ऑर्डर होती. मी तिसऱ्या दिवशी कोळेकर बापूला स्टँडवर विचारलं, मी बी जे पीत जाऊ का? कोळेकर बापू सांगितले, शहाणा असला तर घरात बस, जरा थांब, बघूया काय होते. बापू असं काम म्हणतात म्हणून मी तीन दिवस होतो. आणि सलगरला डॉक्टर साहेब दहीहंडीचा कार्यक्रम होता आणि माझ्या गावातल्या एक तरुण माझ्या मित्राला सांगितलं, तुला दोन लाख रुपये देतो आणि तू निवडणूक लढ. गडी काय थांबानाच. मी सांगितलं तुझं नरडं दाबत्या, जरा थांब, मला बापूंनी सांगितले. त्यानंतर मी पुन्हा बेळंकीत गेलो आणि दौलतदादांच्या घरी गेलो आणि दौलतदादांच्या घरात बैठक बसली. मला नेलं तिथं आणि तिथं सांगितलं, दौलतदादाचा आणि माझा वाद चालू झाला. दौलतदादाने उमेदवारी मागितली होती आणि त्यांना मी सांगितलं, दौलतदादा मला बापूंनी सांगितलं तुम्हाला उमेदवारी एकाला मिळत नाही. ही कारण वस्तुस्थिती अशी आहे की त्या बी जे पीच्या ज्यावेळी बी जे पीमध्ये त्यांनी प्रवेश केला त्यावेळीच ती बांधून घेतलं होतं, मला उमेदवारी देत असाल तरच माझा प्रवेश आहे, नाहीतर मी प्रवेश करणार नाही. त्यामुळं डॉक्टर साहेब ह्याकडंच त्याकडं पतो दहा गावात कुणी बी जर कोल्यानं वरडलं तर त्याचं नरडं दाबून टाकले.
हा एरंडोली जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गट यासाठी उपस्थित झाला आहे. मला खूपच आनंद वाटतोय, कारण ह्या गावामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात समुदाय म्हणजे आज ही विजयाचीच नांदी आहे. काय अशा प्रकारे जर लोक जर उत्स्फूर्तपणे जर सहभागी होत असेल तर मला वाटतं की उमेदवाराला प्रचाराची सुद्धा गरज नाही आहे. काय, कारण मी पूर्वीपासून भाजपचा कट्टर माणूस. आमचं पूर्ण पहिला आमचं वडील सुद्धा घराणं पूर्ण भाजपचं काम करून म्हणजे हे झाले.
सायकलवरनं एकच घर आमचं घरात, सायकलवरनं झेंडा घेऊन आमचे वडील फिरणार. पण आमच्यासारख्या कट्टर माणसाला सुद्धा त्यांनी उमेदवारी डावलली. मग तोही तोच आमच्या मनात राग आहे, कारण आमच्यासारख्या उमेदवाराला उमेदवारी डालली डा हे केली डावलली, पण तुम्ही आयात उमेदवाराला तुम्ही उमेदवारी दिली, कशाच्या बेसवर उमेदवारी दिली याचं उत्तर आम्हाला भाऊनी द्यावं असं आम्ही म्हणतोय.
दोन हजार सोळापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम आदरणीय सुरेशभाऊ खाडे व सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. त्या अगोदर माझे वडील असतील, त्याचबरोबर आमचे काका उदयबापू असतील, मोहन का काका असतील, त्यांचे सर्व सहकार्य असतील, यांनी दोन दोन हजार दोन तीन साली भारतीय जनता पार्टीची शाखा या शिपूरमध्ये काढून त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. काही लोक आज माझ्याबद्दल जे बोलत आहेत की प्रणव भारतीय जनता पार्टीत असून घड्याळाचं काम करत आहे, त्यांना उत्तर देण्यासाठी मी काय एवढा मोठा नाही आणि पक्षाबद्दल बोलण्यातही मी मोठा नाही, पक्षाबद्दल बोलण्यातही मी एवढा मोठा नाही. आज मी एवढंच सांगू इच्छितो, आज गावातील प्रत्येक ग्रामस्थ असेल हे गट तट सोडून, पक्ष सोडून आज महेशदादा मोरे असतील, त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार असतील, यांच्यासाठी एकत्र आले आहेत. याचं कारण म्हणजे महेशदादांनी जे काम केलेलं आहे, परवा खंडराजुरीमध्ये आपल्या किशोर कांबळेंनी जे भाषण केलं त्या भाषणातून तुम्हाला सर्वांना बोध येईल की बाबांनो महेशदादांनी काय केले. बरेच जण बोला लागले, टीका करालेत, त्या टीकेला तुम्ही कोणी बळू बळी पडू नका. या निमित्ताने मी एवढंच सांगतो की येणाऱ्या सात तारखेला सर्वांनी घड्याळासमोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
कारण आपल्या अजितदादा आपल्या अजितदादा थोडक्यातच विमान अपघातामध्ये गेले आणि त्यांच्यामुळं अक्षरशः आपला महाराष्ट्र पोरका झाला. आणि आपल्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर म्हणा, आपल्या सर्व महाराष्ट्रावर हा दुःखाचा डोंगर कोसळला. आणि या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी खूप म्हणजे खूप अक्षरशः आपण पोरके झालो आहे आणि आपण ही गोष्ट सर्वांनी मनावर घेतलेली आहे. प्रत्येकाच्या मनावर दुःखाचं असं ओझं आहे आणि आपण आपल्या मनावरचं ओझं बाजूला ठेवून प्रत्येकांना आता मला तुम्हाला एकच सांगणं आहे, आता येत्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हाला आपल्या अजितदादांची शेवटची आठवण घड्याळ या चिन्हाला मत देऊन प्रत्येकाने आपला विजय साजरा करायचा आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.